फ्लॅटच्या दरात बंगलो. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचा सात बंगलो प्रोजेक्ट कणकवली हुमरटमध्ये, मुंबई गोवा नॅशनल हायवे लगत. स्वमालकीच्या एक हजार स्क्वेअर फूट दुमजली बंगलोचे स्वप्न साकार करा. बंगल्यासमोर मोकळं अंगण, ग्राउंड फ्लोअरवर पोर्च, प्रशस्त हॉल, सुसज्ज किचन रूम, टॉयलेट बाथरूम, जिन्यावर स्टेनलेस स्टील रेलिंग, फर्स्ट फ्लोअरवर self contained master bedroom, open टेरेसमधून दिसणारा निसर्गरम्य परिसर. फक्त दोनच बंगलो शिल्लक. त्वरा करा. संपर्क मोबाईल चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस. अंदरबाहेर जुगाराच्या अड्ड्यावर एक एप्रिल रोजी मध्यरात्री दोन वाजता छापा टाकून सिंधुदुर्ग एल सी बीच्या पथकाने रोख एक लाख अडतीस हजार पाचशे रुपयांसह चार फोर व्हीलर आणि एक मोटरसायकल असा तब्बल अडतीस लाखांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही थरारक कारवाई मालवण तालुक्यातील खोटले गावातील धनगरवाडी परिसरातील डोंगराळ भागात करण्यात आली. घटनास्थळी एकूण पंधरा आरोपी होते. त्यातील दोघे अंधाराचा फायदा घेऊन पसार झाले, तर तेरा जणांना ताब्यात घेऊन एल सी बीने मालवण पोलिसांच्या ताब्यात दिला आहे. सिंधुदुर्गात अवैध धंद्यांना थारा नसल्याच्या नूतन पालकमंत्री नितेश राणे यांनी कडक सूचना देताच जिल्ह्यातील जुगार, मटका आदी अवैध धंद्यांवर जिल्हा पोलीस अधीक्षक सौरभकुमार अग्रवाल, अतिरिक्त पोलीस अधीक्षक कृषिकेश रावले यांनी सर्व पोलीस ठाणे प्रभारी आणि एल सी बी निरीक्षकांना कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. तरीही काही ठिकाणी चोरी छुपे जुगार मटका हा सुरूच असतो. खोटले येथेही अशाच प्रकारे अंदरबाहेर जुगार सुरू असल्याची खबर एल सी बीला मिळाली होती. खोटले येथील धनगरवाडीलगत डोंगराळ परिसरात काजूच्या झाडाखाली ताडपत्री पसरून हे जुगारी रात्री आपली जुगाराची बैठक सुरू करायचे. त्या ठिकाणी लाईट कनेक्शन नसल्यामुळे जुगार खेळण्यासाठी उजेड हवा म्हणून खास चार्जिंग बॅटऱ्यांची सोय सुद्धा या जुगार अड्ड्यावर करण्यात आली होती. आपल्या ठरलेल्या ठिकाणी जुगार खेळण्यासाठी एकतीस मार्च रोजी कणकवली, मालवण, कुडाळ आणि सावंतवाडी तालुक्यातील हे जुगारी आपापल्या कार तसेच मोटरसायकलवरून आले होते. आपण जुगार खेळत असल्याचा संशय येऊ नये यासाठी त्यांनी आपली वाहने जंगलमय भागात ठेवली होती. जुगारी नेहमीप्रमाणे जुगार खेळत होते. खोटले येथील जुगार अड्ड्याबाबत खबर मिळताच एस पी सौरभ कुमार अग्रवाल, अतिरिक्त पोलीस अधीक्षक कृषिकेश रावले यांच्या मार्गदर्शनाखाली जुगार अड्ड्याच्या दिशेने एल सी बी पोलीस निरीक्षक राजेंद्र पाटील यांनी P S I Sameer Bhosale, P S I Ramchandra Shelke, P S I Sudhir Sawant या अधिकारी आणि आपल्या सहकारी पोलीस अंमलदारांसोबत रात्रीच मोर्चा वळवला. पोलीस रेड होणार आहे याची जराशीही कुणकुण लागू न देता जुगार अड्ड्यापासून सुमारे एक किलोमीटर अंतरावर पोलिसांनी आपली वाहनं थांबवली. मध्यरात्रीच्या अंधारात दबक्या पावलांनी एक किलोमीटर अंतर चालत जाऊन जुगार ऐन रंगात आला असताना जुगार खेळात मग्न असलेल्या जुगारींना एल सी बीच्या पथकाने घेरले आणि त्यांच्या ताब्यातील आणि खेळात असलेली एकूण एक लाख अडतीस हजार रुपयांची रोकड व अन्य साहित्य तसेच जुगारांनी सोबत आणलेली वाहने जप्त केली. घटनास्थळी अंधाराचा फायदा घेऊन संदीप गोळवणकर उर्फ गोली आणि तुकाराम खरात हे दोन आरोपी पसार झाले.
जुगार खेळताना रंगेहात पकडलेल्या आरोपींमध्ये सावंतवाडी तालुक्यातील गुरुनाथ साबाजी नाईक वयवर्ष बावन्न राहणार ओरोस गिरोबावाडी, बाळकृष्ण पांडुरंग वर्दम वयवर्ष अडसष्ट राहणार सातोसे, श्रीकृष्ण श्रीधर कवठणकर वयवर्ष बावन्न राहणार कवठणी या तिघांचा, तर मालवण तालुक्यातील संजय श्रीधर साळगावकर वय पन्नास राहणार कट्टा गुरामवाडी, गणेश सोमा पालव वय सदतीस राहणार मसुरे, प्रशांत प्रकाश चव्हाण वय चाळीस राहणार मसुरे आणि अक्षय नारायण चव्हाण वय पस्तीस राहणार कुमामे या चौघांचा, तर कणकवली तालुक्यातील संदीप गोळवणकर उर्फ गोली राहणार कांबळे गल्ली कणकवली, रामचंद्र सदाशिव गुरसाळे वयवर्ष बासष्ट राहणार पटकीदेवी जवळ कणकवली, महेश सुंदर आंबेरकर वयवर्ष चाळीस राहणार दैनिक पुढारी ऑफिस बिल्डिंग, रोहित राजेंद्र गराटे वयवर्ष एकोणतीस राहणार कासार्डे, भीमसेन तुळजाराम इंगळे वयवर्ष एक्केचाळीस राहणार कलमठ आणि तुषार नंदकुमार मसूरकर वयवर्ष चाळीस राहणार कलमठ आणि तुकाराम खरात राहणार कलमठ यांचा समावेश असून कुडाळ तालुक्यातील संतोष बाळकृष्ण कुडतरकर वय त्रेपन्न राहणार माणगाव अशी आरोपींची नावे आहेत. वरील पंधरा आरोपींपैकी संदीप गोळवणकर उर्फ गोली आणि तुकाराम खरात हे दोघे घटनास्थळावरून पसार झाले आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. दरम्यान वरील सर्व आरोपींवर मालवण पोलीस ठाण्यामध्ये महाराष्ट्र जुगार प्रतिबंध कायद्यानुसार गुन्हा दाखल करून त्यांना नोटीस देऊन सोडण्यात आले असून पुढील तपास मालवण पोलीस करत आहेत. या कारवाईमध्ये एलसीबीचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश राठोड, गुरुनाथ कोयंडे, राजेंद्र जामसंडेकर, पोलीस हवालदार सदानंद राणे, प्रकाश कदम, अनुप खंडे, आशिष गंगावणे, प्रमोद काळसेकर, किरण देसाई, बस्त्याव डिसुजा, आशिष जामदार, चंद्रकांत पालकर सहभागी झाले होते.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.